कोन रचना. प्रश्न: काटकोन काढून त्याचे समान तीन भाग करा. कृती क्रमांक 4 प्रमाणे कोन ABC हा काटकोन काढा. बी केंद्र घेऊन कोणत्याही त्रिज्येने काटकोनाच्या दोन्ही भुजांना एक्स आणि वायमध्ये छेदणारा कंस काढा. त्याच त्रिज्येने एक्स केंद्र घेऊन एक्स वाय कंसाला एम बिंदूतून छेदणारा कंस काढा. त्याच त्रिज्येने वाय केंद्र घेऊन आता एक्स वायला एनमध्ये छेदणारा कंस काढा. आणि रेषा BN आणि BM काढा. त्यास बी व एम असे नावे द्यावीत. रेषा BN आणि BM या रेषांनी कोन ABC या काटकोनाचे तीन समान भाग झाले आहेत. 30 अंश किंवा 60 अंशाचे कोन काढण्यासाठी वरील रचनेचा उपयोग करतात.